भावा बहिणींच्या प्रेमाच्या बंधनाचा सण भाऊबीज यंदा सायखेडा पोलीस ठाण्यात एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. समाजरक्षक पोलीस बांधवांना गावातील 11 महिलांनी औक्षण करून सन्मानित केले. आपुलकी, आदर आणि स्नेहभावाने रंगलेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरलेला आहे. या उपक्रमाची संकल्पना पत्रकार पुष्कर भन्साळी यांनी मांडली होती. या कार्यक्रमाचे आयोजन सायखेडा पोलीस ठाण्यात आनंदी वातावरणात पार पडले. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ठोकरे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण अढांगळे तसेच पोलीस कर्मचारी अजय नाईक, सुनील तुंगार, प्रदीप भाबड, संतोष माळोदे, मिलिंद शिरसट, दीपक सानप, महिला पोलीस शिपाई सुनीता बोडके उपस्थित होते. भाऊबीज साजरी करणाऱ्या बहिणींमध्ये संगीता काळे, सोनाली काळे, राणी सूर्यवंशी, कल्पना सावंत, कविता भन्साळी, कीर्ती जोशी, योगिता खैरनार, अश्विनी मटकरी, आशा दायमा, सुमन भन्साळी आदींचा सहभाग होता. भावनिक वातावरणात बहिणींनी पोलीस भावांचे औक्षण केले. ओवाळणी करून त्यांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि यशासाठी मंगलकामना व्यक्त केल्या. पोलीस बांधवांनी सुद्धा बहिणींना भेटवस्तू देत त्यांच्या सुरक्षिततेची आणि संरक्षणाची ग्वाही दिली. या उपक्रमामुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील आपुलकीचे नाते अधिकच दृढ झाले आहे. पोलीस हे खरे समाजाचे रक्षक असून तेच आमचे भाऊ आहेत, म्हणून यंदा आम्ही भाऊबीज पोलीस ठाण्यात साजरी केली, असे उपस्थित महिलांनी म्हटलं आहे. सायखेडा पोलीस ठाण्यात झालेल्या या भावनिक कार्यक्रमाने भाऊबीज सणाचे सारे खरे सार बंधुभाव, आपुलकी आणि समाजसेवेचे नाते नव्याने उजळले आहे.